खाली बैठक पार पडली आणि म- जे मराठा युवक आहेत, गाव वाईज एक अ, म- मराठा अ, नेमलेत, त्यांना विचारू की काय म्हणले, दादाचा काय आदेश आहे?
म्हणजे इथं छत्रपती भवनला आदरणीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण अ, गाव पातळीवर गाव तिथे मराठा सेवक अशी अशा पद्धतीनं आपल्याला मराठा सेवक म्हणून अ, हे नेमायचे आहेत आणि त्यासाठी आज ही बैठक होती. आणि मरा बरेचसे गाव पातळीवरचे आमच्या परभणी तालुक्यातील सर्व अ, गाव पातळीवरचे आमचे मराठा सेवक या ठिकाणी आलेले आहेत, परंतु यांची आताच घोषणा या ठिकाणी होणार नाही आणि नंतर हळूहळू अ, क- कशा पद्धतीनं काम करायचं, कामाचं स्वरूप कसं असेल, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांचे काम या मराठा सेवकांना करायचे आहेत. निस्वार्थ असं काम आणि निर्व्यसनी मराठा सेवक असला पाहिजे, निस्वार्थ काम त्याचं झालं पाहिजे आणि अ, कुठल्याही प्रकारचा अन्याय मराठा समाजाच्या बांधवावर किंवा इतर समाज जातीच्या बांधवावर सुद्धा झाला नाही पाहिजे, असा हेतू, प्रामाणिक हेतू मा- या मराठा सेवकाने हाती घेतलेला आहे.
आणखीन कोणाला बोलायचं? जरांगे पाटलांनी जे आदेश दिले त्या आदेशाचं काय तुमचं काय मत आहे याच्यावर?
जरांगे पाटलांनी जे आदेश दिले त्याच्यातून जे आपल्याला सेवक नेमायचं आहे त्या सेवकाचं काम की ते कोण्या पक्षाशी निगडीत नसला पाहिजे, राजकारणी नस राजकारणी नसला पाहिजे आणि ते व्यसनी नसला पाहिजे आणि ते केवळ मराठा समाजाचं काम करण्यासाठी उपयुक्त त्याचा वापर झाला पाहिजे.